Shri Swami Samarth. Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. शनिवार सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थीचा पवित्र सण मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. दहा दिवस चालणाऱ्या या गणेश उत्सवाला सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मात सर्वप्रथम पूजनीय देवता भगवान गणेश आहेत. गणपती हे भोलेनाथ आणि माता पार्वती यांचे पुत्र आहेत. कार्तिकेय हा त्यांचा भाऊ आहे. जगभरात गणपती बाप्पांची वेगवेगळी नावे आहेत. गणपती बाप्पाला भक्त गजानन, विघ्नहर्ता, एकदंत, सिद्धिविनायक, गणेशा, गौरीपुत्र या नावांनी संबोधतात. आपल्याला माहिती आहे की भगवान गणेशाच्या या वेगवेगळ्या नावांमागे कथा आहेत. तर आपण आज एकदंत या नावामागे काय कथा आहे हे जाणून घेऊयात. एकदा भगवान परशुराम आपल्या इष्टदेवतेला म्हणजेच भगवान शंकराला भेटण्यासाठी कैलास पर्वतावर गेले. त्यावेळी भगवान शंकराला माता पार्वतीसोबत आपल्या गुहेत होते. ते देवी पार्वतीला श्रीरामांची कथा सांगत होते. कथेमध्ये कुठलाही व्यत्यय येऊ नये म्हणून त्यांनी गणपतीला आज्ञा दिली होती की कुणालाही गुहेत आत सोडू नको. सोबतच त्यांनी बाप्पाला आपलं त्रिशूलही दिलं होतं. जेव्हा भगवान परशुराम कैलास पर्वतावर पोहोचले तेव्हा त्यांनी पाहिलं की भगवान शंकर पूर्ण कैलासावर कुठेच नाही आहेत. फक्त एक मुलगा एका गुहेबाहेर उभा आहे. ते आपल्या इष्टदेवतेच्या दर्शनासाठी संपूर्ण कैलास पर्वतावर फिरत होते. मग त्यांनी गुहेत जाण्याचा प्रयत्न केला, जिथे भगवान शंकर आणि देवी पार्वतीला श्रीराम कथा सांगत होते. जेव्हा गणेशानं भगवान शंकराचा त्रिशूल रोखून परशुराम यांना गुहेत जाण्यापासून थांबवलं तेव्हा भगवान परशुरामां परशुराम गणेशावर क्रोधित झाले. शेवटी भगवान परशुराम आणि गणेश यांच्यात घनघोर युद्ध होते. युद्धात गणपती बाप्पांचा एक दात तुटतो. त्यामुळेच गणेशाला एकदंत हे नाव मिळालं. हे सर्व भगवान शंकरास समजल्यावर ते बाहेर ते बाहेर येऊन परशुराम यांना गणपती आपला मुलगा असल्याचं सांगितलं. तेव्हा पार्वतीला सुद्धा ही बातमी समजते आणि त्या क्रोधित होतात. पार्वतीचा क्रोध शांत करण्यासाठी भगवान परशुराम गणेशास गणेशास वरदान देतात की आता श्री एक श्री गणेश एकदंत या नावाने ओळखले जातील. अशी ही कथा अशी ही कथा आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन कथा, माहिती, किचन टिप्स आणि पूजाविधी व व्रत याबद्दल माहिती मिळवण्यासाठी Digital Gruhini Jyoti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.